दुचाकी चोरी करणारा सराईत आरोपी चोरीच्या चार दुचाकींसह कोतवाली पोलिसांच्या ताब्यात आला असून केडगाव परिसरात त्याचबरोबर आजूबाजूच्या दुचाकी चोरी करणारा इसम गंगाराम बंडू कुऱ्हाडे, राहणार झेंडा चौकजवळ हॉटेल रंगोलीच्या पाठीमागे हा राहणारा असून त्यानं चोरी केलेल्या दुचाकी या त्याच्या पत्र्याच्या खोलीच्या पाठीमागे विक्री करण्याकरता लावून ठेवलेल्या आहेत. त्यावरून पोलीस निरीक्षक यांनी गुन्हा शोध पथकाचे police head constable Vishal Dalvi आणि पोलीस स्टाफ यांना पंचांसह या ठिकाणी जाऊन खात्री करून कारवाई करण्याबाबत आदेश केले. पोलीस निरीक्षक कोतवाली यांच्या आदेशाप्रमाणे पोलीस स्टाफ आणि पंचाही यावेळेस खासगी वाहनानं त्या ठिकाणी गेले. त्या ठिकाणी जाऊन गंगाराम बंडू कुऱ्हाडे याचा शोध घेऊन त्याच्या पत्र्याच्या खोलीसमोर त्याची आई गजराबाई बंडू कव्हारे कुऱ्हाडे यांच्यासह आढळून आला. त्याला पोलीस स्टाफ आणि पंचांची ओळख करून देऊन त्यांच्याकडे पोलिसांनी केडगाव आणि आजूबाजूच्या परिसरातून चोरी केलेल्या दुचाकीबाबत विचारणा केली असता त्यानं त्याच्या राहत्या घराच्या पत्र्याच्या खोलीच्या मागे लपवून ठेवलेल्या एकूण तीन दुचाकी गाड्या दाखवून त्या चोरीच्या असल्याचं सांगितलं. Police head constable Sandeep Pitale यांनी उपस्थित पंचांसमक्ष कोतवाली पोलीस स्टेशन गुन्हा रजिस्टर क्रमांक बाराशे एकसष्ट दोन हजार तेवीस या गुन्ह्याच्या तपासात नमूद तीनही दुचाकी गाड्या या जप्त केलेल्या आहेत.